मिरज येथील जिलेबी चौक येथे भर दिवसा धूम स्टाईलने महिलेच्या गळ्यातील सोन्याच्या घंटणला हिसडा मारून अज्ञात चोरटे पसार झाले आहेत. विद्युलता बाबगोंडा पाटील वय 54 राहणार बोलवाड मिरज या नातवाला शाळेत सोडण्यासाठी जिलेबी चौक येथून दुचाकीवरून जात होत्या. जिलेबी चौक येथे पल्सर गाडीवरून आलेले दोन चोरटे चारचाकी गाडीच्या आडवे लपून बसले होते. विद्युलता पाटील यांची दुचाकी समोर आल्यानंतर धूम स्टाईलने यांच्या गळ्यातील 6 तोळे सोन्याच्या गंठणला हिसडा मारून गंठण घेऊन चोरटे पल्सरवरून पसार झाले. जिलेबी चौक येथे उभे असणाऱ्या युवकांनी चोरट्यांचा पाठलाग केला, पण चोरटे सापडले नाहीत. ही चोरीची घटना सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. चोरट्यांनी गंठणला हिसडा मारल्यानंतर गंठण तुटून त्यातील पदक रस्त्यावर पडले होते. ते पदक विद्युलता पाटील यांना सापडले. 5 तोळे दागिने चोरट्यांनी चोरल्याची मिरज शहर पोलिसात गुन्हा नोंद झाला आहे. पळून जाणाऱ्या चोरट्यांनी दुचाकी पल्सर गाडी वापरली. त्या गाडीचा नंबर काही युवकांनी पाहिला आहे. दुचाकीचा नंबर 6502 व तमिळनाडू पासिंग असल्याचे सांगितले. दरम्यान चोरटे दुचाकीवरून पळून जात असताना महाबळ यांच्या घराबाहेर लावलेल्या CCTVमध्ये कैद झाले आहेत.
आपल्या मुख्याध्यापकाच्या मुलाचं लग्न आहे म्हणून शाही दरबारमध्ये लग्नाला जाणार होतो मी. त्यासाठी मी गळ्यातलं घालून आले होते आणि ह्या जिलेबी चौकामध्ये रिक्षाच्या आडवं गाडी त्यांनी ठेवली राहिली होती. त्या रिक्षाच्या आडोशामुळे ती गाडी दिसली नाही. त्यांनी माझ्या गाडीच्या आडवी गाडी घातली आणि मी ओरडताना तोही ओरडला आणि लगेचच माझ्या गळ्यात हात घालून त्यानं माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र तोडलं.
किती तोळ्याचं होतं?
6 तोळ्याचं आहे.
6 तोळ्याचं.
हां.
आज 11:15 ते 11:30 दरम्यान मिरज ब्राह्मणपुरी येथील जिलेबी चौकात चेन स्मोकिंग झालेलं आहे आणि जे पल्सर गाडीवरून टू व्हीलरवरून आलेले होते, नाकाला रुमाल बांधलेले होते आणि त्या गाडीचा नंबर 6502 आणि बाकीचं काय दिसलेलं नाही आहे. ते गडबडीत येऊन चेन स्मोकिंग करून निघून.